हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना लिंबाचं लोणचं करते. तर मी अर्धी लिंब कापली, म्हटलं आता व्हिडिओ काढू, तर मी तुम्हाला दाखवायला ठेवले लिंबू कसे मी घेतले. हे बघा, लिंबू आपल्याला ना असे पिवळे घ्यायचे, कच्चे नाही घ्यायचे. हे बघा, असे मोठे मोठे असे खूप तयार झालेले असतात. हे असे मी मोठे मोठे लिंबू घेतलेत. असे जवळजवळ 20-22 लिंबू आहेत, म्हणजे 1 किलोच्या वर आहेत असे. हे बघा, आपल्याला असं कच्चड बघा, काय काय कच्चड, अर्धे कच्चे अर्धे पिवळे असे नाही, सगळे एकसारखे पाहिजेत. हे बघा, हे तयार झालेले लिंबू आहेत. तर मी त्याचे असे अर्धे कापले, अर्धे म्हटलं माझ्या लक्षात आलं, म्हटलं लिंबाचा आपण दाखवूया. मी त्याचे मोठे मोठे लिंबू आहेत म्हणून असे त्याचे 4 भाग केले. हे बघा, एका लिंबूचे 8 भाग केले. असे आपल्याला 8 भाग करायचे आहेत. अति मोठे 4 भाग केले तर मोठे मोठे होतील, म्हणून मी एका लिंबूचे 8 भाग केले. आता मी हे एवढे कापले आणि आता हे कापून दाखवते. त्याच्या मी सगळ्या, मी ते दिसत नाही बरोबर, त्याच्या मी सगळ्या बिया सुरीने काढलेल्या आहेत लिंबाच्या. आणि आता आपल्याला असे सुरीने आपल्याला कापायचे आहेत. कापून झाले, फक्त एक थोडेसेच आहेत असं. आणि लिंब घेताना मोठी मोठी घ्यायची, म्हणजे त्याचे तुकडे पण मोठे होतात, कारण की आपल्याला 8 भाग करायचे असतात ना, म्हणून मी ते खुर्चीवरच कापत बसले. म्हटलं तर जरा आपल्याला आता व्हिडिओ करूया. हे बघा, अशा सुरीने ना याचं हे निघतं, बिया निघतात. तर आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या आपल्याला ह्याच्या बिया काढून टाकायच्या आहेत, नाही तर मग त्या याच्यामध्ये तोंडामध्ये येतात. हे बघा, ह्याचे 8 भाग सहज होतात. मोठे घेतले ना तर चांगले तुकडे निघतात, 8 भाग सहज होतात, म्हणून आपण त्याचे 8 भाग करायचे आहेत. आपली लिंब सगळी कापून झालेली आहेत. ही बघा, जवळजवळ ही 1 किलोच्याच वर असणार, कारण का मोठी मोठी लिंब होती आणि जवळजवळ 21 लिंब होती. आता मी ही कापून झालेली आहे, त्याला मी आता मीठ आणि हळद लावून बसते. हे बघा, मी मीठ घेतले, मी जवळजवळ 4 चमचे मीठ घालते. मीठ लावल्यानंतर काही नाही, त्याचं पाणी निघूनच जाणार आहे. आणि हळद लावते जवळजवळ 2 चमचे. हा माझा चमचा मोठा आहे म्हणून मी अति जास्त पण नाही हे करत आहे. 2 चमचे मी हळद घेतलेली आहे. आता आपल्याला त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. हाताने कालवलं तरी चालेल, असं हलवलं तरी चालेल. असं मस्त असं आपल्याला चांगलं त्याला चोळून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद आपल्याला चांगली जवळजवळ 10-15 तास तरी लागली पाहिजे. आता मी जवळजवळ सकाळचं करते, तर एकदम रात्री काढलं तरी चालेल, 24 तासांनी काढले तरी चालेल, पण जवळजवळ 10 ते 12 तास तरी राहिलंच पाहिजे.
आणि त्याचं पाणी निथून जाणार. तुम्हाला मी हे सगळं रात्री दाखवेन आता, म्हणजे जवळजवळ 12 तासाने दाखवेन, नाही जमलं तर सकाळी दाखवेन 24 तासाने. आता आपल्याला ते हे घ्या, मी सगळं मीठ आणि हळद चोळून घेतलेली आहे. हे बघा छानपैकी असं, हे बघा मस्तपैकी असे चोळून घेतलेले आहे. मी तर आता इथे हे घेतलेलं आहे, कपडा घेतलेला आहे कॉटनचा, कुठचाही घ्या, गाऊनचा घ्या, परकरचा घ्या, ओढणीचा घ्या, पण आपल्याला पाणी त्याच्यातून निचरलं पाहिजे एवढंच. असा एकदम जाडबीड पण असा नको, त्यातून पाणी हळूहळू नितळलं पाहिजे. ओढण्या कशा पातळ असतात, मग त्यातून आपण हे करू शकतो. असं आपल्याला मी चाळणीवर कपडा ठेवला आहे. आता ते मी घालते त्याच्यात सगळं हळद आणि असं जर राहिलं असेल तर आपल्याला सगळं हे करून घ्यायचं आहे. आता मी आता हे असं मस्तपैकी बांधून हे बघा, अशी आपल्याला त्याची मोटली बांधायची. आपण अशी कशी मोटली बांधतो तसं बांधायचं. थोडीशी अशी घट्ट बांधायची, अति घट्ट पण नाही, पण जर आवळलात ना चांगली अशी तर पटकन पाणी नितळून जाईल, जसं 10-12 तासातच. आणि सैल ठेवलात ना तर नाही हे होत. मग तिला अशी चांगली अशी हे करायची आणि अशी असं दाबून ठेवायचं, वर झाकण ठेवायचं आणि माशा बिशा बसू नये म्हणून. आणि हे भांडं आपल्याला खाली एक भांडं ठेवायचं आहे, कुकरचा डबा ठेवला आहे मी. आणि हे असंच आपल्याला जवळजवळ मी 10-12 तास मी रात्री बघेन डायरेक्ट. चला आता मी हे 10-12 तास असंच ठेवते, मग आपण दुसऱ्यांदा बघूया. शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. काल मी ना लिंबू घातलेले, मिठाला लावून ठेवलेले, 24 तास ठेवलेले मी असं मिठाला लावून कपड्यामध्ये बांधून मी 24 तास ठेवलेले. हे बघा एक एक लिंबू असा सुटसुटीत असा झालेला आहे बघा, जरा पण त्याच्यात पाणी राहिलेलं नाही आणि मीठ असं मसाला नाही, हळद लावून एकदम मी छान असे परातीत काढलेले आहेत. आता आपल्याला त्याचा मसाला बनवायचा आहे. तर मी ते तवा ठेवलेला आहे. इथे बघा 50 ग्रॅम जास्त लिंबू नाही, जसे आपले लिंबू असतील तसे आपल्याला मसाला घ्यायचा आहे. ही राई डाळ आहे 50 ग्रॅम, थोडीशी 2 चमचे मेथी डाळ आहे, एक मोठा चमचा धणे आणि चमचाभर जिरं, बडीशेप, मीठ आणि हिंग. हिंग खडा नाही आहे, मी हाच हिंग घालणार आहे. तर आपले माझे लिंबू 20 लिंबू आहेत, तर मी त्याप्रमाणे आपल्याला हे घ्यायचं आहे. मी एक चमच छोटा हिंग घेतलेला आहे. आता आपल्याला हलकंसं हे हिंग बाजूला ठेवते आणि हलकंसं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी याचा मॉइश्चर जाईपर्यंत असा हलकासा तवा गरम झालेला आहे, पण थोडंसं आपलं मी हे करून घेते. असं पटापट पटापट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
त्याचा मॉइश्चर गेला की एकदम छान वाटतं. आणि राईची डाळ कशी भाजायची, कारण का तिला एक वेगळाच असा वास असतो, कारण का ती राईची डाळ आहे ना, राईच्या तेलाला कसा वास असतो, भाजल्यामुळे तो थोडा कमी होतो. नाही तर आपल्या लोणच्याला मध्ये ते लोक राईचे तेल घालतात, तो मला बिलकुल नाही आवडत. म्हणून राईची डाळ भाजूनच घ्यायची. अशी मी 2 मिनटं अशी गरम करून घ्यायची. छान अशी गरम झालेली आहे, तिला जास्त डाग पडायला लावायचे नाहीत. तर मी तव्यातून ह्याच्यामध्ये काढते. तर इथे एक एक साहित्य काढायचं आहे. ती डाळ आहे ना चिकटते म्हणून पटकन काढायची. हे बघा, ही डाळ इथे काढलेली आहे. तर मी धने टाकते, बडीशेप, ही मेथी, मेथीची डाळ आहे, अख्खी मेथी नाही, मी याच्यातच टाकते, कारण काय मिक्सरला थोडंसं मी जरा फिरवून घेणार आहे ओबडधोबड. हे सगळं साहित्य मी मिक्सरला एकत्र फिरवणार आहे, फक्त 1-2 वेळा फिरवणार आहे बस. धणे पण जरासे घालायचे, खूप असे हे नाही, धण्याचे नुसते 2 भाग केला तरी चालेल, ते पण छान लागतात. पण थोडंसं आपल्या बडीशेप धणे असे आणि राईचे मेथी दाणे थोडेसे मिक्सरला ओबडधोबड हे करून घ्यायचे, त्याच्यात हे पण लावायचे मस्त. मी ते करून घेतलेलं आहे. आता तवा तापलेला आहे आपला, त्यातच मी मीठ गरम करून घेते. मीठ चांगला गरम करून घ्यायचं, कारण मिठाला पाणी खूप सुटतो. मी पहिला मीठ भरपूर लावलेलं आहे, पण आपल्याला आता गॅस बंद करते, तवा खूप गरम आहे, त्याला मीठ मी असा मस्त असा गरम करून घेते, म्हणजे त्यातला काय मॉइश्चर असेल ते सगळं निघून जाईल. परत जर आपल्याला चाखून बघितलं आणि मीठ कमी वाटला तर आपल्याला गरम करूनच घालायचं आहे मीठ परत. आपण असं घेतलं आणि बरणीतलं घातलं असं नाही करायचं. छानपैकी मीठ असं गरम झालेलं आहे आणि सुटसुटीत झालेलं आहे असा, त्याच्यातलं मॉइश्चर निघालेलं आहे. मीठ मी साईडला ठेवते, कारण का हे आपल्याला आता मिक्सरला लावायचं आहे सगळं. मी एकदाच हे सगळं एकत्र फिरवून येणार आहे. मीठ मी याच्यामध्ये वाटीमध्ये काढते. हे बघा, मी राई डाळ, धणे, बडीशोप हे सगळं, मेथी डाळ अशी एकत्र अशी जाडी मोठी अशी 2 तासा प्लस मोडवर करून आणलेली आहे. तर मी आता हे असं असं गोल करते आणि त्याच्यामध्ये मी हिंग ठेवते. तेल तापत ठेवलेलं आहे फोडणीला, म्हणजे आपल्याला वर ओतायला. हे मी इथे मध्ये हिंग घालते.
आपल्याला मसाला घालायचा आहे, पण ही जरा फोडणी दिल्यानंतर थोड्या वेळाने मसाला घालायचा आहे, नाही तर ह्याच्यात तेलातच टाकला तर तो काळा पडेल. म्हणून मी आता इथे मध्ये हिंग घातलंय, असं मध्ये हिंग ठेवलंय मी. आता माझं तेल तापलेलं आहे, तर मी तेल पहिला हिंगावर ओतते. हे बघा, आपल्याला हा तेल हिंगावर ओतायचा आहे. हे बघा, तर मस्त अशी हिंगाला अशी फोडणी द्यायची. आता आपल्याला मिक्स करायचं आहे. एवढं तेल आपण गरम ओतलं ना तर आपला मसाला आहे ना काळा पडतो. मग थोडं हे झालं, आता नॉर्मल झाला थोडासा, की आता आपल्याला मसाला घालायचा आहे. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? हे सगळं मिक्स करून झालं, मीठ हिंग वगैरे सगळं, की आता आपल्याला इथे मसाला घालायचा आहे. मी अर्धी वाटी मसाला घेतलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर थोडं 2-3 चमचे आणि मालवणी मसाला घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये घालते. आणि थोडीशी हळद, हळद तर भरपूर लागलेली आहे पण थोडीशी घालते. हळद आणि मिठाने लोणचं टिकतं. आता आपल्याला हा मसाला चांगलाच मिक्स करून घ्यायचा आहे, थोडं थंड करून ठेवायचं आहे. म्हणून फोडणी देताना मसाला आधी घालू नका, नाही तर मसाला करपेल आणि तो काळा पडेल. आता माझं तेल थोडं थंड झालंय, मग आता मी ह्याच्यावरच ओतते. ठीक आहे, तेलातली माझी वाफ गेलेली आहे, आता थोडं थोडं ओतते मी अजून. हे बघा, थोडं कमी झालंय. तर थोडं थोडं आपल्याला तेल ह्याच्यात घालायचं आहे. मस्त असं झालेलं आहे. तेल तर अजून लागणार आहे, पण मी तेल नंतर ओतणार आहे, आता ओतणार नाही. नंतर तेल आपल्याला बरणीत भरल्यानंतर ओतायचं आहे. असं मस्त मसाला आपला तयार झालेला आहे. बघा, आपल्याला इथं पूर्ण थंड करायचं आहे. थंड केल्यानंतरच मला ह्याच्यामध्ये लिंबामध्ये घालायचं आहे. तर मी पूर्ण थंड करत ठेवते जरा, अगदी 2 तास तरी फॅन खाली. चला, आपल्याला आता हा मसाला ना 2-3 तास चांगला मस्त असा थंड झालेला आहे. बघा, असं आपल्याला गरम पण नाही करायचं, मी ताटामध्ये असा थंड करत ठेवलेला आहे. आणि हे लिंबाच्या फोडी मी परातीतून ह्या डब्यामध्ये, माझ्याकडे लिंबाचं लोणचं असं कमीच आहे म्हणा, पण ते डब्यामध्ये काढून घेतलं आहे. तर हा मसाला आपल्याला ह्याला आता ओतायचा आहे, असं मस्त असा ह्या लिंबावर ओतायचं आहे असं. हे बघा, मस्त तेल असं मी तेल घालून घेतलंय, लागलं तर नंतर घालणार आपण. असंच 2-3 दिवस ठेवायचं, किती मुरतंय ते बघायचं आणि आपल्याला लागलं तरच तेल घालायचं वर येईपर्यंत. सध्या तेल नाही घालायचं जास्त. मसाल्यामध्ये ना लिंब चांगली मुरली पाहिजेत, नुसतं तेल ओतून लगेच उपयोग नाही जास्त, काही 2 दिवसात खराब नाही होत. असं मी असं डब्यात ठेवलं तरी चालतं, पण कशाला आपण एकदा बरणीत भरलं की मोकळे झालो ना. असा मी मसाला ह्याच्यावर ओतलाय. आपल्याला हा ना आता मस्त मिक्स करून घ्यायचा, असं मस्त मिक्स करून घेतले बघा, असं छान असा मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि ह्या डब्यातच ठेवलं ना आपण 2 दिवस बाजूला चांगलं मुरायला, तरी पण ते सांभाळावं लागतं. डायनिंग टेबलवर ठेवा, झाकण ठेवा, हे करा. मग ते बरणीत मुरायला ठेवलं की त्याला झाकण लावलं की मोकळं झालं. त्याच्यापेक्षा आपल्या बरणीत भरलं की मोकळं झालं. हे असं ठेवलात ना तरी चालेल मस्त अगदी. आणि आपल्याला त्या 2-3 दिवस अजून तेल घालायची गरजच नाही. हे पण तेल भरपूर झालं, पण वरपर्यंत यायला आपल्याला अजून तेल घालावं लागेल, पण ते नंतर हे मसाला त्याला सगळं लागल्यानंतर. आता मी ते ना काचेची बरणी घ्यायची, पण माझ्याकडे नाहीत, कैरीच्या लोणच्याला घातले, मसाल्याला घेतली, माझं थोडंसंच आहे म्हणून ही प्लास्टिकची घेते, काचेची नाही आहे माझे, कारण का हे मग ठेवणीचं नाही आहे माझा, थोडंसं असा वर्षभर खायचं आहे. पण ज्यांनी वर्षभर करायचं आहे त्यांनी अशा प्रकारे करा, मस्त असं लोणचं होऊन जातं. असं बरणीत भरून ठेवायचा आणि घट्ट झाकण लावून 2-3 दिवस असंच ठेवायचं मसाला मुरायला, आणि मग गरम करून तेल घालावं, अगदी वर येईपर्यंत तेल घालायचा. असं मस्त दिसतो. आपण भांड्यात पण ठेवू शकतो, पण ते काय माहिती ते सांभाळावं लागतो. मसाल्याचा मस्त वास सुटलाय ना, छानच. आता 1 किलो पण नसेल, पण मला थोडंसंच पाहिजे होतं. असं मी असं मसाला लागायला मी बरणीत ठेवून टाकते. नंतर आपण ते 2-3 दिवसांनी तेल गरम करायचं आणि वर येईपर्यंत तेल घालायचं. आत्ताच तेल घातलं ना मसाला एकीकडे तेल एकीकडे, मग ह्याला पटकन चांगला मसाला लागत नाही, म्हणून 2-3 दिवस घालायचाच नाही मग तेल, मसालाच मुरायला द्यायचा, जसं आपण मीठ आणि हळद मुरायला दिलं तसं.
एवढा मसाला मस्त झाला आहे ना याचा, ते लिंब छान झालेलं आहे, लाल भडक झालेलं आहे. आता आपल्याला बाजूने पुसून घ्यायचं. टिश्यू पेपर असला तर टिश्यू पेपरने पुसा. आणि आपल्याला असं आता झाकण लावायचं. मी तेल कमीच घातलं, आता मसाला मुरायला. आता ही बरणी आपल्याला 2-3 दिवस अशीच ठेवायची आणि नंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी तेल गरम करून तेल वर येईपर्यंत आपल्याला घालायचं आहे. हे फक्त मसाला मुरायला ठेवलेला आहे. तुम्ही तेल घातला तर एकीकडे तेल आणि एकीकडे मसाला होऊन जातो. चला, माझी कशी लोणच्याची रेसिपी वाटली ती मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला, बाय बाय.